आजच देव पावला तर का ते तुम्हाला पुढे सांगते. त्याआधी ते भाजी काढून आणली होती, पाच वाजताच आले होते लवकरच ते आज. मग पटकन मामांनी गाडी खाली करून घेतली आणि त्यानंतर मग ते दोघंजण धुत होते आणि मी लावत होते, कारण पटकन मग सगळ्यांनी सगळीकडून कामं केले की पटकन होऊन जातात. ज्याला कळतं त्यालाच कळतं, कारण सगळ्यांनी मिळून कामं केले तर होऊन जातात. मग पटकन मी भाजी लावून घेतली, हजार जोड्या होत्या आणि खूप छानसुद्धा रेट भेटला. आता भाजीचा रेट कमी कमी व्हायला झाला, पण आमची भाजी आज शेवट झाला. त्यानंतर मग इथे ब वांग्याची भाजी करून ठेवली ती आधीच, आणि शिवला भातसुद्धा केला होता, तो खाऊ घातला. त्यानंतर भाकरी करून घेतल्या. हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. आजच देव पावला, कारण शिवचे पप्पा घरी असल्यामुळे मला छान अशी झोप भेटली आणि शिवला तिच्या शिवच्या पप्पांकडे देऊन टाकलं. त्यानंतर मग उठले, मग शिवचे माझे नखं काढायचे होते. शिव काय आता जास्त काय नखं काढूनच देत नाही, मग पटकन असे नादी लावूनच तिला नखं काढावं लागतात, तरी त्रास देते, काढूनच देत नाही. जशी मोठी होईन तशी ती नखरे करायला लागली आता. मग पटकन मग नखं काढून घेतले, कामसुद्धा आवरायचं होतं. मग कुत्रं मांजर करूनच नखं काढावं लागतात, लहान बाळ म्हणलं की असंच होतं. मग पटकन आवरून देवाला गेलो, कारण भाजीमुळे गुरुवारी जायला भेटलंच नाही. मग आज देवाचं दर्शन घ्यायला गेलो, छान असं देवीचं दर्शन घेतलं आणि मग घरी आलो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, इथेच एंड करते. Bye bye.